आपण औशामध्ये आहोत आणि औशाच्या या मंगल कार्यालयामध्ये हे तुम्ही सगळे लोक बघताय. हे लोक कुठल्या एखाद्या पक्षाच्या प्रचार सभेला आले नाहीत किंवा इतर दुसऱ्या कार्यक्रमाला आले नाहीत, पण हे लोक आलेत जे की आपल्या मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, पूर आले होते, अनेक ठिकाणचे जे कुटुंब आहे ते उद्ध्वस्त झाले होते, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते आणि याच या सगळ्यांना मदत मिळावी शासनानंतर मदत जाहीर केली. त्याचबरोबर हे औसाचे ग्रा औशाचे जे आमदार आहेत अभिमन्यू पवार, त्यांनी देखील शासनाबरोबर म्हणजे शासन जेवढी मदत करते त्याच्याबरोबर आमदार अभिमन्यू पवार देखील मदत करणार असं त्यांनी घोषणा केली होती आणि त्यांनी आज ते सत्यतात उतरलेत. आता तुम्ही चेक बघा, तुम्हाला चेक दाखवतो. एक किरण राजकुमार अडसुळे दोन लाख रुपयाचा चेक. आता ह्यांचे जे आहे ते अपघातामध्ये त्या संबंधित पुरामध्ये सं पूर आला त्या अपघातामध्ये त्यांचे घरचे गेले तर असे त्यांच्यामुळे त्यांना दोन लाख रुपये आमदार अभिमन्यू पवार आणि क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीने देण्यात आलेत. तरी तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला आज मदत मिळाली कशाबद्दल मिळाली?
माझं नाव किरण राजकुमार अडसुळे, राहणार नागरसोगा. माझ्या पतीची
हं, बोला.
जीवितहानी झाल्यामुळे मला अभिमन्यू पवार साहेब यांनी दोन लाखाचा चेक देण्यात आला.
हं, हं, हं.
मी त्यांचे पूर्ण आभारी आहे.
कशामुळे त्यांची जीवितहानी झाली? काय काय झा घटना काय घडली होती?
पाण्यात पाण्यात पडून त्यांचा मृत्यू झाला. हां, खड्ड्यामध्ये.
पाण्यात पडून मृत्यू झाला होता. हं, हं. हे पहिले आमदार आहेत ज्यांनी तुम्हाला मदत केली.
हां, हो, केले केले.
सरकारने मदत केली का तुम्हाला? सरकारने किती केली मदत?
सरकारची नाही, ह्यांचीच मदत झाली आज, अभिमन्यू पवार साहेब यांची.
कुणाची झाली? अभिमन्यू पवारांची मदत झाली.
हां हां.
काय वाटतंय आता आपला तर लवकर आमदारांनी मदत केली तर?
भावाने बहिणीला मदत केली याबद्दल मला अभिमान आहे त्यांचा.
हं. अभिमान
हां, माझ्या मुलासाठी त्यांनी मदत केली.
मुलासाठी.
हां, मुलं लहान लहान आहेत माझी.
हं. तुम्ही वरी गेला स्टेजवरती त्यावर रडलात, पण तुम्हाला काय म्हणजे काय काय वाटलं?
मला दुःखाचं, मला माझं माझे दुःख हे असं आवरत नव्हतं. दुःखाचे अश्रू होती माझी ते रडण्याचे.
ह्या ज्यावेळेस जे आहेत ना फार भावनिक झाल्या, त्या त्या स्टेजवरती होत्या त्यावेळेस ह्या रडल्या होत्या. हे निधी आणि कसं आहे तर सगळं कुटुंब तर उभा राहणं फार कठीण असतं, पण तरीसुद्धा एक फुलना फुलाची पाकळी म्हणा किंवा त्या बुडत्याला काडीचा जो आधार असतो, आता आधार म्हणता येणार नाही कारण शासनाबरोबर आम अभिमन्यू पवार मी त्यांची त्यांची स्तुती करतोय का तर नाही, स्तुती बी करत नाही, कारण त्यांचं हे काम आहे, त्यांनी कर्तव्य बजावलं आहे आणि ते कर्तव्य मात्र अगदी निकसून कर्तव्य बजावलं आहे. बाबा रडताय तुम्ही, का रडताय आणि काय काय मदत मिळाली?
मुलाची पाण्यात बुडून मृत्यू झाल्यामुळे आमदार साहेबांनी ही आधार म्हणून मदत केली, ही फार अवघड वाटते मला.
हम्म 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 दुःख आहे.
दुःख आहे.
सरकारने मदत केली?
नाही आणखी नाही, अगोदर आमदार साहेबांनी केली,
सरकारने अजून केली नाही, पण आमदार साहेबांनी अगोदर केली. हम्म कोण आहेत आमदार?
हे अभिमन्यू पवार साहेब.
अभिमन्यू पवार साहेबांनी मदत केली. कशात काय झालं होतं, घटना काय घडली होती?
घटना पाण्यामध्ये पडून मेली.
घटना पार.
हां, जास्त पाणी आलं त्याच्यामध्ये ते कळालंच नाही, त्याच्यामध्ये बुडून मृत्यू झाली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
आता हे मदत कुठं लागेल, मुलांबाळांना मिळेल
हे मुलं त्याच्या मुलाबाळाला शिक्षणासाठी ह्याच्यासाठी खर्च होईल, तेवढीच आधार होईल.
खर्च. अभिमन्यू पवारांचे आभार काय व्यक्त करणार?
अभिमन्यू पवाराचे अति अति आभार मानतो.
हम्म,
हम्म. त्यांना कधीच विसरणार नाही.
हम्म, हम्म,
हम्म. हे चांगले आहेत साहेब आमचे तालुक्यासाठी.
हम्म, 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 हम्म.
त्यांचे जेवढे आभार मानत तेवढे कमी.
कमी.
हम्म.
ही आता बातमीचा विषय नाही आहे मंडळी, पण हा विषय आहे एक माणुसकीचा, एक जो मदतीचा हात दिलाय त्या मदतीचा. आता हे त्या ताई असतील किंवा ते त्यांचे वडील असतील, ते रडतायत अक्षरशः. हे मदत जरी असेल तर पण हे कुठंतरी आमचा आधार हरवला असं त्यांना वाटतंय. एकूणच आता ही सगळी भूमिका आमदारांनी केलेली मदत आणि शासनाने केलेली मदत, नक्कीच हे कुटुंब उभा राहील, त्यांना ते बळ यावं ही.